विधानसभा निवडणुका ऐन तोंडावर आल्या असताना महाविकास आघाडी, महायुती यांचे मतदारांशी संपर्क दौरे वाढलेले आहेत. सध्या महाविकास आघाडीकडून मतदार संपर्क अभियान सुरू झालेलं आहे. आज ओतूर पट्ट्यामध्ये महाविकास आघाडीचा दौरा सुरू आहे. मात्र या दौऱ्यामध्ये जुन्नर विधानसभेची उमेदवारी मिळावी म्हणून महाविकास आघाडीकडून इच्छुक असलेले मोहित ढमाले सहभागी दिसत नाहीत. जुन्नर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार ह्या पक्षाला चांगले दिवस असतानाही महाविकास आघाडीमध्ये काही बिघाडी झाली का? मोहित ढमाले नेमके या दौऱ्यामध्ये का सहभागी नाहीत हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे कार्यकर्ते जालिंदरजी पानसरे आहेत. पानसरे साहेब, काय सांगाल, आज तुमच्या महाविकास आघाडीचा जनसंवाद दौरा सुरू आहे. ह्या दौऱ्यामध्ये मोहित ढमाले सहभागी नाहीत. तालुका अध्यक्ष म्हणतात त्यांचं व्यक्तिगत काही अडचण असेल, काही व्यक्तिगत काम असेल, वस्तुस्थिती नेमकी काय?
वाणी साहेब, तुम्ही म्हणताय ते खरं आहे. मोहित ढमाले या दौऱ्यात सहभागी निश्चितच नाही आहेत. ते अध्यक्ष म्हणतायत ते सगळं खोटं आहे. त्यांचं वैयक्तिक असं काही कारण नाही, पण हिच्या पाठीमागं एक मोठी हिस्ट्री आहे. हिच्या पाठीमागं तालुका अध्यक्षांना असली आमची नाराजी, त्यांची काम करण्याची पद्धत आणि त्यांनी जे पक्ष चालवण्याची जी पद्धत आहे आणि लावालावी करण्याचा जो प्रकार आहे हा मोठ्या प्रमाणात चालू केलेला आहे. एकतर ते स्वतः इच्छुक झालेत, आमदारकीला इच्छुक आहेत.
स्वतः इच्छुक असणं चूक काय?
ते तालुका अध्यक्ष पण आहेत. तालुका अध्यक्ष असताना त्यांनी इच्छुक होणं हे आम्हाला तरी मान्य नाही. एकतर त्यांनी तालुका अध्यक्ष राहावं किंवा आमदारकीला इच्छुक तरी राहावं. याच्यापैकी तालुका अध्यक्ष तुम्हीच, आमदारकीला इच्छुकही तुम्हीच, आणि जे काही पक्षाला पुढे नेण्याच्या दृष्टीने काम करायला पाहिजे ते त्यांच्याकडून होत नाही. त्यांनी एकामेकाचे पाय ओढण्यातच त्यांचा जास्त वेळ जातो, पक्षाला ते वेळ देत नाहीत आणि कुरघोडी करण्याचं प्रमाण त्यांच्याकडे जास्त असल्यामुळं, तालुका अध्यक्षांवर नाराज असल्यामुळं मोहित ढमाले ह्या जनसंवाद यात्रेमध्ये सहभागी झालेले नाहीत आणि ते कुठल्याही महाविकास आघाडीच्या नेत्यावर नाराज नाहीत. तिन्ही पक्ष
म्हणजे महाविकास आघाडीच्या तालुक्यातील नेत्यांवर नाराज नाही, मात्र तुषार थोरातवर नाराज आहे असं तुम्ही म्हणताय.
निश्चितच नाराज आहेत.
तुषार थोरातांचं काय नेमकं चुकतं?
निश्चितच आहे. तुषार थोरांचं हे चुकतं का त्यांनी सर्वांना बरोबर घेऊन गेलं पाहिजे. तो संवाद होत नाही. ते काय करायचं ते कोणाला सांगत नाहीत, कार्यकर्त्याला बळ देत नाहीत, ज्याला काम करायचे त्याला खुडी घालतात. पक्षवाढीसाठी कुठलंही त्यांनी अभियान राबवलेलं नाही.
आणि जे एखादा जर पुढे जात असेल तर त्याचा पाय ओढण्याचं काम त्यांच्याकडून प्रचंड मोठ्या प्रमाणात होते.
पानसरे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसची फाटाफूट झाल्यानंतर तालुक्यामध्ये पक्ष वाढवणे, संघटना बांधणे याचं काम तुषार थोरात यांनी जीव तोडून केलंय. तुम्हाला त्यांच्याबद्दलची पोटदुखी का?
नाही नाही, आम्हाला पोटदुखी नाही, आम्हाला अजिबात त्यांच्याबाबतची पोटदुखी नाही, पण जी वस्तुस्थिती आहे ती तुम्हाला मी सांगितली.
मग तुम्ही मोहित ढमाले आणि त्यांच्यामध्ये जो काही बेबनाव असेल किंवा तुमच्यामध्ये जे काही सध्या दिसतंय त्याच्यामध्ये तुम्ही एकत्र येऊन चर्चेने मार्ग का काढत नाही?
तेव्हा वारंवार
महायुतीच्या नेत्यांचं विरोधी पक्षांचं हसू येईल असं वर्तन का करता?
असं वर्तन अजिबात होत नाही. विरोधी पक्षाचा हसू याच्यामध्ये होणार नाही. ही पक्षांतर्गत बाब आहे. ही पक्षांतर्गत बाब पक्षाच्या नेते मंडळीवर सोडवतील.
तुमची मागणी काय?
आमची मागणी आहे तुषारनी याच्यात जयंत पाटील साहेबांनी, खासदारांनी आणि जिल्हा अध्यक्षांनी याच्यावर तातडीने बैठक घेऊन योग्य ती तालुका अध्यक्षांना समज देण्यात यावी आणि कुडघुरीचं राजकारण तालुका अध्यक्षांनी करू नये ही आमची प्रमुख मागणी आहे. एकतर त्यांनी खासदारकीला उमेदवारी मागावी, विधानसभेला एकतर त्यांनी उमेदवारी मागावी, नाहीतर तालुका अध्यक्षाचं प्रामाणिकपणाने काम करावं.
विधानसभेला तालुका अध्यक्ष बदलावा अशी काही तुमची मागणी आहे?
निश्चितच मागणी आहे. काम करणाऱ्या उमेदवाराला निश्चितच संधी द्यावी, जो पक्ष भविष्यामध्ये वाढवेल. अडचणीच्या काळामध्ये काम केलं त्यांनी, आम्ही हे नाकारत नाही, पण ज्या प्रमाणामध्ये आता पक्षाला सुगीचे दिवस आलेत त्या प्रमाणामध्ये पक्ष वाढलेला नाही.
आपण पाहतोय जुन्नर तालुक्यामध्ये राजकारणामध्ये तालुक्याच्या या सगळ्या प्रकारामध्ये शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस किंवा महाविकास आघाडीला चांगले दिवस असताना ह्या अंतर्गत कुरघोडीमुळे महाविकास आघाडीला खीळ बसू शकते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी यामध्ये लक्ष घालणं गरजेचं आहे. सुरुवातीला जर अशी बिघाडी होत असेल तर समोरचे महायुती याच्यामध्ये अधिक तेल टाकून हे प्रकरण वाढेल कसा असा प्रयत्न करू शकतात. एक निश्चित आहे की तुषार थोरात यांनी सुरुवातीला खूप प्रामाणिकपणे चांगलं काम केलेलं आहे. आता यांच्यामध्ये नेमकी बिघाडी काय आहे या संदर्भात आपल्याला अजून माहिती नाही. आम्ही तुषार थोरात यांना विचारणा केली असता ते असं म्हणाले की मोहित ढमाले बिलकुल नाराज नाही, ते व्यक्तिगत अडचणीमुळे या दौऱ्यामध्ये सहभागी नाहीत. आता मोहित ढमाले नेमके सहभागी का नाहीत तर त्यांच्याशी आमचा संपर्क होऊ शकलेला नाही. तथापि ज्यावेळेस संपर्क होईल त्यावेळेस मोहित ढमालेंची सुद्धा बाजू तुमच्यासमोर आणण्याचा आमचा प्रयत्न राहील. महाविकास आघाडीमध्ये बिघाडी व्हावी अशी आमची मुळीच इच्छा नाही, परंतु सध्या महाविकास आघाडीमध्ये काय चाललंय, इच्छुकांची संख्या वाढले, अशा प्रकारे जर तुषार थोरात वागत असतील तर वेळीच यात सुधारणा होणं गरजेचं आहे. पक्षप्रमुख, पक्षाचे वरिष्ठ योग्य दखल घेतील अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.